यांचं औक्षण महिला भगिनी करीत आहे. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचं ते रीतसर उद्घाटन करतील आणि मंचावर स्थानापन्न होतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्या आंदोलनाला त्यावेळी तत्कालीन ग्रामविकास राज्यमंत्री गिरीशजी महाजन साहेब यांनी आले आणि सरपंचाच्या संपूर्ण मागण्या त्यावेळी आमच्या पूर्ण केल्या. भविष्यात सुद्धा सरपंचाच्या मागण्यासाठी आम्ही विविध मार्गाने लढत राहू. फक्त सुधीर भाऊंना एवढंच विनंती आहे की आमच्या ज्या ज्या सरपंचांच्या ज्या ज्यावेळी अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्यासाठी सरकार दरबारी आम्हाला त्यांनी मार्गदर्शन त्यांच्याकडे
धन्यवाद सर. नुकतेच राजुरा विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार सन्माननीय धनोजी कुणबी समाज मंदिर सभासदांच्या वतीने हा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यांच्या कार्यास पुन्हा उजाळी मिळो आणि समाजसेवेचं व्रत हे सदैव तेवत राहो. अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र कराडे सर यांचं स्वागत वणी तालुका सरपंच संघटना करतील अशी मी त्यांना विनंती करतो. वणी तालुक्यातील सर्व सरपंच संघटनेचे पदाधिकारी मंचावर येतील. ॲडव्होकेट रुपेश ठाकरे आणि त्यांचा समूह कृपया लवकर मंचावर
करावं अशी त्यांची इच्छा होती, म्हणून आज आम्ही चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यातून सर्व सरपंच पदाधिकारी इथे आलेलो आहोत. मी माननीय सुधीर भाऊ ना सांगू इच्छितो, सुधीर भाऊ आपण मंत्री असताना आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं आणि तुम्ही भविष्यात सुद्धा सरपंचांना ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्यासाठी तुम्ही.
येणारा हा दीप आहे आणि म्हणून म्हणतात, या पंक्तीला म्हणतात की ये उबलती है तो भूचाल उबल जाते हैं, ये उबलती है तो भूचाल उबल जाते हैं, ये मचलती है तो तूफान मचल जाते हैं. इसे छूने की कोशिश ना करना, इसको छूने की कोशिश ना करना, इसके तेवर बदले तो इतिहास बदल जाते हैं, इसके तेवर बदले तो इतिहास बदल जाते हैं. अशी ही पंक्ती आहे. स्मृतिचिन्ह पुष्पगुच्छ देऊन स्वागत होत आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे.
परिषद बोलवण्यामागे हा एक उद्देश होता की सर्व सरपंच एक झाले पाहिजे, एकत्र आले पाहिजे. अनेक सरपंचाच्या वेगवेगळ्या समस्या असतात, वेगवेगळा त्रास असतो, तो एकीकृत सगळ्यांसमोर आला पाहिजे आणि त्यातून कुठंतरी संघटनात्मक मार्ग मिळाला पाहिजे, समस्या सुटली पाहिजे.
काय समस्या जाणवत?
खरं म्हणजे तीन दिवसापासून सरपंचावरती जे वेगवेगळ्या ठिकाणी हल्ले होत आहेत त्यामुळे कर्मचाऱ्याप्रमाणे तीनशे त्रेपन्न सरपंचांना लागू करावी ही मागणी आम्ही आता एक दोन दिवसात शासनाकडे करणार आहोत.
कुणबी समाजाच्या वतीने सरपंच परिषदेचं आयोजन करण्यात आलं आणि या परिषदेत सरपंचाच्या वतीने त्यांचं कर्तव्य पूर्ण करत असताना त्यांना सुरक्षाही पुरवण्यात यावी किंवा तत्सम कायदे करावे अशी इच्छा व्यक्त करण्यात आली.
कारण की भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि आपली ही शेती फक्त अर्थव्यवस्था साठी कणा आहे. त्यासाठी सर्व समाज बांधव आपल्या शेतकरी त्याला नवीन सुविधा उपलब्ध झाली पाहिजे, त्याला नवीन संशोधनाची माहिती झाली पाहिजे.
मी त्यांना आश्वस्त केलं आहे की मार्च अधिवेशनामध्ये या संदर्भात मी स्वतः अशासकीय विधेयक मांडेल.
त्यासाठी आपण हे असे कृषी मेळावे करत असतात आणि शेतकऱ्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकारची अनेक योजना आहेत.
सरपंचांना त्यांची कृती निर्भीडपणे कोणत्याही भीती नसताना करता यावी यासाठी सरपंच बंधू भगिनीच्या मागे मी पूर्ण शक्तीने उभा राहील.
त्या योजनांच्या माध्यमातून शेतकरी आपला पीक आणि आपली शेती कशी करावी त्यासाठी त्याला फायदेशीर असतो.
कोणत्याही दबावामध्ये त्यांना काम करता कामा नये.
आणि याचप्रमाणे मी सर्व समाज बांधवाला आणि इथे उपस्थित सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो की आपल्या हातून असेच चांगले कार्य.
संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि तेव्हा संविध ज्या पद्धतीची बीडमध्ये घटना झाली अशा घटना पुन्हा भविष्यात होता कामा नये.